Audio Jungle.
तोंडात घास म्हणतोय ते बरोबर नाही. ते का व्हायरलेशन आपण घेतलेल्या शिक्षणात सुधारित म्हणून ते का पाठवलं जातं? काहीतरी अर्थ, मिनिंग, एकमेकांचा वेळ वाचावा त्यासाठी असतंय असं म्हणतो मी.
ते पाठवलं वाचले बरोबर, पाठवलं वाचले ते नाही विषय,
असं
आपण करूया.
त्यांच्याकडूनही माहिती मिळाली त्याला.
नाही, माहिती मिळणार की, पण यांच्याकडनं तर माहिती डिटेल मिळणार आहे, तरी पण माझी एक जबाबदारी कर्तव्य बनतो म्हणून मी सांगायला लागलो.
हा बरं, आपली संस्था बर
मी काय कोणाची बाजू घेत नाही.
थोडा वेळ शांतता घ्या, करूया, स्टार्ट डिस्कस करू आपण. आपल्या संस्थेचं रजिस्ट्रेशन मे दोन हजार एकोणीस मधलं आहे आणि कंपनीचं एक वर्षापूर्वीचं आहे. आणि तुम्ही जर नाव बघितलं असेल, जर तुमच्या म्हणजे नातेवाईक म्हणा, मित्र कोणी जर लॉयर असतील, तर माझ्या दोन्ही संस्थेचं नाव पण श्री रुपेश पवार फाउंडेशन आहे आणि कंपनीचं नाव पण श्री रुपेश पवार प्रायव्हेट लिमिटेड आहे. कोणत्याही व्यक्तीचं जिवंत असताना फर्मला नाव भेटत नाही, त्याला फार मोठे कॉन्टॅक्ट्स लागतात. की दोन्ही फर्मचं एक नाव असणं, एक नाव मिळवणं हे सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे तेवढे आपले कॉन्टॅक्ट्स आहेत, सगळ्या गोष्टींचे आहेत. संस्थेमार्फत आपला वृक्षारोपण उपक्रम खूप मेन आहे. जसं आमचं सोलर आणि वृक्षारोपण आहे. सोलर एक गाव एक सोलर हे आमचा उपक्रम आहे आणि वृक्षारोपण पण एक गाव पण एक वृक्षारोपण. आपण वृक्षारोपणपासून स्टार्ट करूया, कारण की आतापर्यंत संस्थेमार्फत एकवीस हजार वृक्षारोपण झालं. इव्हन गडचिरोलीपर्यंत काम चाललेलं आहे, नक्षलवादी एरियापर्यंत. का की आज जे क्लायमेट चेंजेस होत आहे, क्लायमेट चेंजचं कारण सगळ्यांना माहीत आहे की झाडांची तोडणी जास्त झालेली आहे आणि नवीन झाडं लावली जात नाही आणि त्यामुळे रोगराई म्हणा, आता कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे, कुष्ठरोगांचे प्रमाण वाढत आहे. तर तुम्ही बघा, आता फेब्रुवारी महिन्यातूनच, अजून मार्चही चालू नाही झालं, तेहतीस अंश टेम्परेचर आहे आज. आज जर तेहतीस या महिन्यात आहे तर मे महिन्यामध्ये किती असेल? याच्यावरती जर सुधारणा करायची असेल तर झाड लावल्याशिवाय पर्याय नाहीये. आता झाड लावणं हा एकाच व्यक्ती नाही करू शकत, त्याला एक टीम असणं सोबत गरजेचं आहे. ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला ग्रामीण भागात फिरायचो, झाडं लावा, झाडांची व्हॅल्यू काय आहे, तर शेतकऱ्यांची उत्तर काय असायची, आमच्याकडे पाणीच नाही आणि आमच्याकडे शेळ्या बकऱ्या गाई पानं खाऊन घेतील. म्हणजे ज्याला करायचं असतं तो कारण देत नाही आणि ज्याला व्हॅल्यू माहीत असते तो झाडं लावतो. मग असे उत्तर आल्यानंतर आम्ही काय म्हणलो की आपण आर्थिक मदत करूया. जेव्हा आर्थिक, आज प्रत्येक व्यक्तीला पैसा फ्री आहे आणि ग्रामीण भागातल्या व्यक्ती, मग आम्ही काय योजना राबवली तर त्यासाठी एक ते पंधरा वर्षाची वयोमर्यादा ठेवली नाव नोंदणीची. आज प्रत्येक घरामध्ये एक मुलगा एक मुलगी किंवा दोन मुलं एक मुलगी आहे, तुम्ही फक्त त्यांच्या नावाने एक झाड लावा.
फॉर एक्झाम्पल, एक वर्षाचा जर मुलगा किंवा मुलगी असेल, त्याच्या नावाने झाड लावलं तर त्याच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत दर सहा महिन्याला त्याला पाचशे रुपये मिळतात, वर्षाला हजार रुपये मिळतात, म्हणजे टोटल अठरा हजार रुपये मिळतात. पण ते का मिळणार की दर सहा महिन्याला आमचा जो माणूस काम करतो तिथे त्या विभागामध्ये, तो जाऊन ते झाड बघणार की हे झाड व्यवस्थित आहे की, तरच त्या फॅमिलीला पाचशे रुपये मिळणार. त्यामुळे काय झालं, एक झाड लागलं गेलं आणि प्लस त्या फॅमिलीला आर्थिक मदतही मिळाली आणि पैसे मिळणार आहे म्हणून तो परिवार त्या झाडाची काळजी पण घेतो. म्हणजे एका टायमिंग एका याच्यामध्ये दोन कामं झाले. नंतर काय झालं की आता त्या मुलाला जर दहावीला सत्तर टक्के मिळाले तर संस्थेमार्फत दहा हजाराची मदत केली, बारावीला नव्वद टक्के मिळाले तर संस्थेमार्फत वीस हजाराची मदत केली जाणार त्याच्या शिक्षणासाठी. टोटल फोर्टी एट थाउजंड अठ्ठेचाळीस हजाराचा फायदा होतो. आणि या उपक्रमासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाचे पाच अवॉर्ड मिळाले. तुम्ही फोटो वगैरे माझे बघितले असाल. आणि वृक्षारोप आतापर्यंत एकवीस हजार आम्ही क्रॉस केलेले आहे. अजून तर अपडेट येतच आहे माझ्याकडे. खूप आम्ही का एक गाव एक का राबवलं? आता वृक्षारोपण उप उपक्रम हा फार सोपा आहे. आज प्रत्येक ग्रामीण भागामध्ये माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा आहे, म्हणजे आठवी पर्यंत तरी प्रत्येक गावामध्ये शाळा असेल किंवा दोन गावं मिळून एक शाळा आहे. आता अंगणवाडी ते आठवी पर्यंत जरी पकडलं तरी प्रत्येक वर्गामध्ये तीस विद्यार्थी किंवा वीस तर असतीलच, आणि त्याला पण शंभरचं टार्गेट दिलेलं आहे, आपण महिन्याला शंभर वृक्षारोपण करणार. आता आठ आणि नऊ म्हणजे नऊ दोन अठरा, एकशे ऐंशी विद्यार्थी ऑलरेडी आहे. आता हे विद्यार्थी कधी संपणार आहे का? अंगणवाडीचा पहिलीत जाणारे, पहिलीतून परत अंगणवाडीमध्ये पुढची बॅच येणारच आहे, म्हणजे हे रोटेशन चालूच राहणार आहे. हा उपक्रम कधी संपणार नाहीये. त्यामुळे त्यासाठी माझ्याकडे काही माणसं काम करतात, त्यांना पंचवीस हजार पगार आहे महिन्याला. प्रत्येकाला दहा दहा गावं वाटून दिलेली आहे, म्हणजे प्रत्येकाला शंभर. आता दहा गावं जरी म्हटले तरी त्याच्याकडे हजार विद्यार्थ्यांचा डेटा आहे, त्याला महिन्याला किती करायचे? शंभर करायचे आहे. त्याचंही कामही सोपं होऊन जातं. आणि वृक्षारोपण उपक्रम आता जसं मगाशी मी तुम्हाला बोललो की यामध्ये आमचे प्रांत अधिकारी, नायब तहसीलदार, जिल्हाधिकारी या सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. का की त्यांना उपक्रम आवडला तर पैसे देणारही शासनच आहे. आपण काय करतोय, ग्राउंड लेवलला ती इम्प्लिमेंट करतोय, कारण की एखादी योजना इम्प्लिमेंट होणं हे फार गरजेचं असतं चांगल्या प्रकारे. आता हा झाला वृक्षारोपणाचा उपक्रम. आणि यामार्फत आता प्रत्येक तालुक्यामध्ये माझ्या अकरा एस ओ आहेत. अकरा का ठेवलेले आहे की त्याचा वरती एक कोऑर्डिनेटर आहे आणि हे खाली त्याच्या अंडर दहा जण काम करतात. प्रत्येकाला दहा दहा गावं वाटून दिलेली आहे. असं वृक्षारोपण उपक्रम आहे. स्टार्टिंग आपण वृक्षारोपण उपक्रमापासून केले, कारण की महाराष्ट्रामध्ये टोटल बावीस हजार संस्था आहेत. काही हौशे नवशे आहेत त्यांनी संस्था काढलेल्या आहे, काही शासकीय आहे, काही मेडिकल आहे. फक्त आपली एकमेव संस्था आहे त्यांनी वृक्षारोपणाचं पेटंट घेतलेलं आहे पन्नास लाखाचं. आणि सोलरचं आपल्या कंपनीला पेटंट आहे. दुसरी कोणतीही संस्था किंवा कंपनी सोलरचा
आपल्या मध्ये आले नाही.
निसर्गाला पूरक आहे.
हा, या दोन गोष्टींचे आपण केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे पेटंट घेतलेले आहे. ते वेबसाईटला तुम्हाला एमओयू वगैरे जर बघितला तर डॉक्युमेंट सर्व आहे. पण पेटंट घेण्याचं कारण की मला खूप प्रश्न आले होते, तुम्ही एवढी मोठी पन्नास म्हणजे एक कोटी का टाकताय? म्हणलं मला माहित आहे, मी पण शेतकरी आहे. म्हणलं महाराज माझ्या घरी आले होते, त्यांना फार्म हाऊसवर बोलवलं होतं.
कोणत्या ठिकाणी सर फार्म हाऊस फार्म हाऊस?
आमचं चांदवडला, हो, नाशिक जिल्हा.
चांदवड, नाशिक.
तर मग ते दोन्ही गोष्टींचे पेटंट घेतले आणि कामाला सुरुवात केली. सात महिने म्हणजे दोन हजार एकोणीसचं रजिस्ट्रेशन होतं, पण लॉकडाऊन लागल्यामुळे चार वर्ष आमचे वाया गेले. तेच चार वर्ष जर आम्हाला भेटले असते तर आज ते वेगळ्या ठिकाणी असते.
वेगळ्या वेगळ्या ठिकाणी.
पण दोन्ही पेटंट सगळे रजिस्ट्रेशन वगैरे झाले. मग आता सोलरचे, सोलरला आता फक्त सात महिने सुरुवात केलेली आहे. म्हणजे प्रत्येक तालुक्याला शंभर शंभरचं टार्गेट दिलेलं आहे. सोलर बसवणे म्हणजे रजिस्ट्रेशनही चालू आहे. आता एक गाव एक सोलर.